आई शपथ, काम करू नाही भांडलू आणि तसे दोबडा चारून बैला चारून नाही भरली. एक काम कर तू, सतरा नंबरचा फॉर्मच भर तू. सर आता येऊ?
एवढा तात आलाय, अजून किती आत येतं? ये मग बस, काय काम आहे ते सांग.
सर त्या मला असा एक काम होता, मला सतरा नंबरचा फॉर्म भरायचा होता.
असं रे, दहावीचा भरायचा का अकरावीचा भरायचा?
आईला काय एक वर्ग जास्त जाऊ जाऊ दे, चल अकरावीचा सांगत तू. सर अकरावीचा भरायचा आहे फॉर्म.
अरे मूर्खा, दहावी आणि बारावीचा फक्त सतरा नंबरचा फॉर्म राहतो, ह्या अकरावीचा नाही राह.
सर तुम्ही तर सांगला अकरावीचा आणि दहावीचा फॉर्म.
अरे मूर्खा, ह्याच तर मला पाहायचा होता का तू हुशार आहेस का ढ आहेस. आण कर तुझी. हम्म, इथं सही कर.
व वला विलांटी वी ज य यज्ञेचा.
काय रे, सही करतो का बाराखडी शिकतो?
नाही सर, ती सहीच केली, ती माझी अशीच सही.
होय, दे मग काय तुझी आणि अभ्यास कर आणि दहावीची परत आठवण येते. हा, अभ्यास करून ये. हा ठीक आहे, ओके, जाव.
पोरा तुला अक्कल बिक्कल आहे का नाही रे? अभ्यास करायला काही थोडा वेळ काय खेळतोस आणि ते थोडा वेळ तुझा अभ्यास करायचा सोडून दिला काय?
ना ना बाबा, ते थोडा वेळ खेळतोय. बास रे आता, चला मला भूक द्या लागले रे.
काय रे, त्याचा आऊट झाला तर लगेच.
काय रे तुला डाव आला तर? नाही रे, पक्की भूक लागले.
ए ज्या, उठ, पेपर आहेत ना.
काय रे, आज खरंच पेपर आहे? नाही रे, मी तर मग अभ्यासही नाही करेल.
ए चल, बॅग घे, चल पटपट. टाइम झाला आणि तसे.
अरे काय करू, अभ्यास नाही करेल, पुस्तक घेऊन दे.
मी तर जास्ती अभ्यास नाही करेल. कॉप्या बिप्या घेतल्या का नाही?
ए इकडे फाडायला लागतील ते. मलाही भरायचे आहेत कॉफ्या.
अरे पण हातबीत जर चेक केल्या तर मग कुठे ठेवशील तू?
हा, अरे तुला माहित नाही कुठं तरी हो आज कॉफ्याच बनवायला लागतील.
अरे अंडर पॅन्ट ठेवायच्या अंडे.
ए थांबा थांबा, त्या बॅगी अन फोन काढून ठेवा. अन कॉफ्या असतील त्या तर इथंच काढा. आता आतमध्ये जर सापडल्या तर डायरेक्ट लाल शेरा. प्रिन्सिपल जाम कडक आहे.
मी काय सांगतोय, काय असं टाका, कॉफी अजिबात द्यायच्या नाही. हा हे पाय नापास.
देशील ना तू मारलं परत?
तुम्ही आणले ना कॉफी, तर मग अजिबात कॉफी द्यायच्या नाही.
हा माझ्याकडे आहे पण.
मी तर नाही देणार, नापास होसाल.
हा चालेल. मी नाही देणार. हा
ए बाकीचा देऊन टाका बॅग.
दे दे बॅगी बॅगी दे. द्या मोबाईल.
आका काढला का तुझा मोबाईल?
हो झाला. मग माझे कर ना.
त्याच्यावर मोबाईलच नाही.
चला रे बसा पटकन.
अरे नाही नाही, ती माझी आहे, ती माझी आहे.
हा मग कोणती?
ए, शांत शांत बसा.
आई शपथ, पहिलाच नंबर आलाय. हो इकडं पाहतोय, कॉफ्या काढाय जमणार नाही. ते आता काय करू, ज्या होईल त्या बनवून दे.
आणि कॉफ्या बिफ्या असतील तर आता काढून ठेवा, नंतर लाईक लाल सेरा डायरेक्ट डिब्बा.
नाही नाही कॉफ्या.
फार घाम आलाय, अभ्यास करा नको.
अरे मास्तर इथंच राहिला उभा, आता मी कॉफ्या कशा काढू?
काय रे, कॉफी बिफ्या ना?
सर नाही माझ्या.
नाही
नाही नाही कोपऱ्यात नाही, फार अभ्यास करून आलोय.
असा.
हा
चला पोरा हो, टाइम संपला, पेपर जमा करा इकडं.
हा दोन मिनिटं, दोन मिनिटं सर. सर दोन मिनिटं फक्त, थोडा वेळ, थोडा वेळ
चला चला पेपर द्या.
नाही सर, थोडं राहिलाय, थोडं राहिलाय, थोडं राहिलाय, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं
सर, थोडा थोडा, दोन मिनिटं.
चल दे दे,
फक्त, थोडं राहिला, कोपऱ्यात टाकायचं.
चल पेपर दे. थोडा ना, थोडा बिडा काय नाही, संपला त्याचा टाइम.
पहिला अख्खा पेपर लिहिला पण नावच टाकेल नाही.
काही ना.
हा ठीक आहे.
चा पेपर आहे, बेसली जास पास झालो पाहिजे.
अरे तुम्ही नाही झालंच तरी चालेल, पण मी झालो पाहिजे पास.
पोरा हो, शेवटचा पेपर आहे, बेसली जास.
बेस बेस.
नाव नंबर बेस्ट टाका. ए पोरा पोरा, स्कॉडा स्कॉडा काय असेल घेऊन टाका.
म्हटलं एकटेच कॉफी आणल्यात का यांची आणल्यात?
सतरा नंबरचा फॉर्म भरून चुकलो. कॉफी तर नाही चालत ना, आता काय नापास झालो.
ए, तू काय
सर माझ्या ना याच्या याच्या त्याच्या.
उठ, उभा राह, उभा राह.
सर माझ्या नाही, याच्या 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 नाही सर, याच्या याच्या माझ्या नाही, माझ्या नाही.
हे काय लग्नातला पत्रवळा?
नाही पुस्तक सर, कॉफी मी तर केल्यात, पण यांनी पण केल्यात.
तुम्ही ने मेरी जिंदगी.
हो सर, अख्खा पेपर झाला पण चित्रकला पेपर कधी घेसाल तुम्ही?
काय रे, तुम्ही सतरा नंबरचा फॉर्म भरलाय?
सर तुम्हाला कसा माहीत?
होईल, चित्रकलेचा पेपर होईल, पण जेव्हा रिझल्ट लागेल ना तेव्हा मग समजेल.